नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जव्हार मोखाडा तालुक्यातील शेतकऱ्यांचा प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा. जव्हार मोखाडा तालुक्यातील भारतीय मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या पुढाकाराने शेतकऱ्यांचा दिनांक बावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला विविध मागण्यांसाठी जव्हार प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. परंतु येथील प्रांत अधिकारी नेहा भोसले हे आज कार्यालयाला गैरहजर राहिल्यामुळे जव्हार मोखाडा तालुक्यातील हजारो शेतकरी नाराज होऊन घरी परतले. आमच्या ग्रामीण आदिवासी भागामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न अडचणी ऐकण्यासाठी शासन आणि प्रशासन जाणून बुजून लक्ष करते की काय? आंदोलनाच्या मोर्चाचं स्वरूप अगोदर पूर्वसूचना देऊनही शासकीय अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी दाखवलेला हा उदासीनपणा किंवा निष्काळजीपणा स्पष्टपणे दिसून येत आहे, असा आरोप ठाणे पालघर सेक्रेटरी कॉम्रेड किरण गहला यांनी केला आहे. याप्रसंगी ठाणे पालघर जिल्हा सेक्रेटरी कॉम्रेड किरण गेहला, राज्य कौन्सिल कमिटी सदस्य अभाकी सभा कॉम्रेड यशवंत बुधर, जव्हार तालुका अध्यक्ष कॉम्रेड लक्ष्मण जाधव, जिल्हा परिषद सदस्य कॉम्रेड मनीषा बुधर, पंचायत समिती सदस्य कॉम्रेड ज्योती बुधर, सरपंच विनोद बुधर, विजय शिंदे, सुरेश लाखन, शिवराम बुधर, यशवंत घाटाळ, शांतीबाई कुरकुटे व इतर नागरिक व मान्यवर उपस्थित होते. वार्ताहर कॉर्डिनर विश्वनाथ भोये, जव्हार यांची रिपोर्ट.
केंद्र सरकारच्या ज्या वन अधिकार कायद्याची जी अंमलबजावणी दोन हजार आठ साला आठ साली आपण आपल्या पक्षाने जे वन दावे जे अर्ज केले ते आपल्या पक्षामार्फत आपण दोन हजार आठ साली चार हजार चारशे एक्क्याऐंशी दावे आजपर्यंत आपण दोन हजार आठ साली आपण मिळवून दिलेलं केलेले त्या मंजूर केलेले आहेत. त्याच्यानंतर दोन हजार नऊ तीन हजार सहाशे अडुसष्ट दावे, दोन हजार दहा दोन हजार तीनशे बेचाळीस, त्यानंतर दोन हजार अकरा एक हजार सहाशे अडतीस, त्याच्यानंतर दोन हजार तेरा आठशे एकाहत्तर दावे, आता परत एक्क्याऐंशी दावे हे प्रलंबित या ठिकाणी आहेत. त्यांनी आजपर्यंत त्यांनी त्याचे वनपटे दिलेले नाही आहेत. असे जे एकूण आकडेवारी आहे याची पण ह्या ज्या डिपार्टमेंटने लक्षात घ्यावं. जेव्हा समजा ज्या दिवशी मी शिष्टमंडळ घेऊन आलो आणि त्या शिष्टमंडळामध्ये याची काटोल म्हणजे ज्या अंमलबजावणी ह्या फॉरेस्ट किंवा आपला महसूल किंवा भूमिलेख ह्या तिन्ही डिपार्टमेंटनी जे आम्हाला काटोकरपणे उत्तर नाही दिली. आमच्या शेत मगा कॉम्रेड रामदासनी सांगितलं की जर समजा आम्हाला नवरा बायकोच्या नावावरती सातबारा नाही दिला तर याचा परिणाम काय होईल हे त्यांनी लक्षात ठेव. आणि दुसरी गोष्ट, ज्या एकूण मागण्या आहेत परंतु आमच्या ज्या आमच्या ज्या पी एम किसान जी योजना आहे केंद्र सरकारची, त्याचे जे केंद्र सरकार तीन हप्त्यांनी पैसे टाकतं, ते दोन दोन हजार प्रत्येक तीन तीन महिन्यांनी दोन दोन हजार रुपये टाकतं, ते आतापर्यंत प्रत्येक माणसाच्या खात्यावर पडलेले नाही आहेत. कारण कॉम्रेड ह्या सरकारने अट टाकलेलं आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews अठ्ठावीस मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.